नमस्कार मंडळी, सर्वांचं चॅनलवर सहर्ष स्वागत. गावामध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आज गावामध्ये आमच्या शेजारची जी गौरी दिदी आहे तिचं लग्न आहे 10 तारखेला. आणि तिच्या लग्नाच्या आधी जो कार्यक्रम असतो, काही जणांकडे देवब्राह्मण म्हणतात, काही जणांकडे जाणाईच्या सवाष्ण म्हणतात, तर तो कार्यक्रम आहे. त्यासोबतच घाणा आहे, त्याच्यासोबत हळद कुटणं, त्यासोबत बांगड्या, असे लग्नाच्या आधीचे सगळे प्रोग्राम आहेत. तर त्याचा छोटीशी झलक मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गावातल्या बायका किती सुंदर या गाण्याला गाणं म्हणतात, ते मला गाणे खूप आवडतात. मला पण बऱ्यापैकी येतात गाणे, पण आज नाही मी ट्राय करणार तिथे, कारण मला मोबाईल पकडायचा आहे. मोबाईल पकडलं तर आवाज माझा त्याच्यात येणार नाही, त्याच्यामुळं मी आज त्यांची गाणी आज रेकॉर्ड करणार आहे, त्यांची गाणी आज कॅप्चर करून ठेवणार आहेत माझ्या आवडीसाठी, कारण मला ही गाणी खूप आवडतात, प्रचंड आवडतात. मला त्यापैकी बऱ्यापैकी गाणी जमतात मला म्हणायला. तर छोटासा हा लग्नाचा कार्यक्रम तुमच्यासोबत लग्नाच्या आधीचा जो असतो तो शेअर करणार आहे. कसा वाटतो नक्की सांगा, कारण गावासारखी मज्जा प्रत्येक कार्यक्रमाची, लग्न घ्या, छोटे मोठे कार्यक्रम घ्या, सगळे कोणतेही कार्यक्रम घ्या, तिथं अगदी फॉर्मॅलिटी नसते, अगदी ओबडधोबड सगळं चालू असतं. सगळ्यांचं स्वागत, पाहुणचार, जोपर्यंत घाणा सुरू असतो तोपर्यंत सगळ्या गल्लीतल्या जेवढ्या बायका बोलवल्या आहेत त्या येत राहतात. एकीने आली की एकीने उठायचं, एकीने आली की दुसरीने बसायचं, तिने उठायचं पहिली, असा कार्यक्रम जोपर्यंत जेवढं दळण आहे ते दळण पूर्ण होत नाही. थोडंसंच असतं दळण, पण चार चार दाणे प्रत्येकीने हात लावायचा असतो त्या जात्याला. आणि हळद कुटण्याला हळदसुद्धा कुटली जाते, नवरीला नवऱ्याला जी लावली जाते ती. तर असा हा कार्यक्रम तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर बघा कसा वाटतोय. खूप मोठे मोठे आवाज ह्या आमच्या गावातल्या सगळ्या मावशी ज्या गाणं म्हणतात त्यांच्या आवाजापुढे फिक्के वाटतात, फिक्के पडतात, इतके सुंदर त्या गाणं म्हणतात. बघा कसं वाटतंय, मला पण सांगा तुम्ही त्यांचा आवाज कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा झाला, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर नक्की करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग आपण जाऊयात गौरी दीदीच्या घराकडे.
आता गौरीच्या घराकडे मी चाललेले आहे. अगदी आमच्या ओट्यावरून समोरच घर आहे ते, त्यामुळं खूप छान रिलेशन, एकदम गल्लीतलेच आहेत, त्याच्यामुळं घराच्या समोर लगेच 5 मिनिटात निघालेले आहे. छान रांगोळी दारात काढलेली आहे आणि इकडे आतमध्ये सगळेजण घाणा करत आहेत. घाणा म्हणजे काय असतं, जे आपलं देवब्राह्मण म्हणा, जानाईचे सवाष्ण म्हणा, याच्यासाठी जे पीठ लागतं ते या जात्यावर दळलं जातं आणि ते पीठ ते नैवेद्यासाठी वापरलं जातं, पूजेच्या जो आपण स्वयंपाक करणार आहे त्याच्यासाठी. आणि जी हळद असते, जी नवऱ्या मुलीला आणि मुलाला लग्नासाठी वापरली जाते, ती हळदसुद्धा या जात्यावरून दळली जाते. आता मला थोडा उशीर झालेला आहे, हळद दळून झालेली आहे, थोडा लेट झाला. खूप वेळ चालतो घाणा, तरी हा दुपारी आहे. जर संध्याकाळी सुरू केलेला असेल घाणा तर तो रात्री बराच वेळ चालतो. इतका वेळ गाणे सगळेजण छान असे म्हणत असतात. खूप छान कार्यक्रम होतो रात्री सुद्धा, पण हा दुपारी करून घेतलेला आहे.
तरी बराच वेळ चालेल कार्यक्रम, संध्याकाळपर्यंत जवळजवळ 4-5 पर्यंत तर चालेलच चालेल. आलेल्यांना प्रत्येकांना, आलेल्या ज्या वहिनी असतात, मावशी असतात, त्या सगळ्यांना घरातली एक जण कुंकू लावते, चहा करते एक जण. असं पूर्ण फॉर्मल रिलेशन नसतं गावामध्ये. गावामध्ये कसं असतं की खूप ओबडधोबड असं मनापासून असतं, असं फारच दिखाऊपणा नसतो, सगळं सरधोपट असतं की हा वेगळा, हा मोठा आहे, ह्याला दिखाऊपणा, याच्या पाहुणचारात दिखाऊपणा.
बाळ बाजन दुसरं कारे जड गेलं. राम राम बाई ग, दुसरं कारे जड गेलं. असावर बाप झाला याला माहित हसती. राम राम बाई ग, याला माहित हसती. पिंटू नाग बाळायाची कवळी उमाला दिसती. राम राम बाई ग, कवळी उमाला दिसती. असं वराड उतरलं आंबा सोडून पिंपरी खाली. राम राम बाई ग, आंबा सोडून पिंपरी खाली. नवर ग देव बाईन सोन्याच्या ग छत्री खाली. राम राम बाई ग, सोन्याच्या ग छत्री खाली. तू ग कोण्या ताटी बंधूच्या ग मांडीवर
मला असे गावाकडचे प्रोग्राम खूप आवडतात, खूप छान वाटतात. असे छोट्या छोट्या गोष्टी तसं मनसोक्त सगळं एन्जॉय करायला आवडतं.
राहू रंगाचे लुगडे. सख्या भावाचं लुगडन चुल गुरु भावाची कासाई. राम राम बाई ग, गुरु भावाची कासाई. बोलते ग बाया तुलनादी कोणाची नेसावी. राम राम बाई ग, आधी कोणाची नेसावी. अशा मांडवाच्या दारी जावा जावा चारू सेवा. राम राम बाई ग, जावा जावा चारू सेवा.
बासकी आता दोन चार गाणं काय चौथा बाई डाळीच्या टाकाच्या का गहू असते. बंधूचा ग पाताळन जाव मला नेसवा. रामा रामा बाई ग जाव मला नेसवा. अशा मांडवाच्या दारी नाही वराची ठेला केली. रामा रामा बाई ग आई वराची ठेला ठेली. बंधूच ग पातयाळ मी कवची वर गेली. रामा
आपल्याला वाटतं जुन्या आपल्या जे पूजा परंपरा ज्या आहेत त्या फक्त लादलेल्या किंवा एक काही त्याच्या मागचं कारण कोणी शोधायचा प्रयत्न केला न केला जरी असेल तरी मला कसं वाटतं हे जे कार्यक्रम आपले अरेंज केलेले असे जे खास करून महिलांसाठी ते त्यांच्या वेळेसाठीच हे अरेंज केलेले आहेत. कारण या कारणानिमित्त, पूजानिमित्त, कार्यक्रमानिमित्त चार चौघीजण एकत्र येतात, बोलणं होतं, गप्पा होतात. आता या मावशी किती सुंदर गाणं म्हणत म्हणत की सगळ्यांच्या एकमेकांशी गप्पा झाल्या, सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या, किती छान मस्त त्या सगळ्यांशी हसत खेळत वातावरणात थोडा वेळ त्यांनी काढला. आता एक थोडं फ्रीडमकडे आपण निघालेलो असलो तरी पहिले त्याच्या मागचा हेतू तोच होता की थोडा महिला आपल्यासारख्या ज्या महिला वर्ग आहेत त्यांना स्वतःसाठी वेळ देऊन स्वतःच्या सगळ्या बरोबरीच्या आहेत महिला त्यांच्यासोबत वेळ घालवता येईल या हेतूने हे कार्यक्रम सगळे पहिले केले जायचे. आणि पूजा अर्चा हे तर महत्त्वाचं आहेच आहे, ती झालीच पाहिजे, पण खास करून महिलाच हे करण्यासाठी पुढाकार का, हे याच्या मागचं असं वाटतं की नाही खरंच महिलांच्या त्यांच्या स्वतःच्या वेळेसाठीच हे ऑर्गन केलेले असतील कार्यक्रम सगळे.
ग होईना दीड. असं शिकविली मला ना मा संसाराची बाई तोड. रामा रामा बाई ग मला संसाराची तोड. असं गाणं म्हणू म्हणू तोंडाची ग गेली चव. रामा रामा बाई ग तोंडाची ग गेली चव. पिंटू माझा बाई धीर ज्ञान एक वडा पाहू. रामा रामा बाई ग आन एक वडा पाहू. असं गाणं म्हणू म्हणू तोंडाला ग आला वडा. रामा रामा बाई ग तोंडाला ग लावायला पालकाना ग स्वर्णाबाई नाना यांना डाळ येऊ रामा रामा बाई ग आणला यांना डाळ येऊ. बालू बालू तोंडाची गेली चौल येऊ द्या दारू. अशा सासू ना ग सुना अशा मावळानी भाषण दिल्यात ग केवाड्या. रामा रामा बाई ग दिल्यात ग केवाड्या. असं लांबणीच शेत अशा मानवाच्या बाई खांबा खांबायाला साड्या. रामा रामा बाई ग.
आता गौरीच्या लग्नाच्या बांगड्याचा कार्यक्रम आहे. बांगड्या भरायला सगळेजण आलेले आहेत. इथे बांगडी भरण्यासाठी ज्या मावशी आहेत बांगडी भरायला काकू त्यांना बोलवलेलं आहे वहिनी. वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या इथं डिझाईनच्या, कलरच्या, प्लेन हिरव्या, रंगीत प्लेन अशा खूप साऱ्या प्रकारच्या व्हरायटी त्या घेऊन येत असतात सोबत. खूप छान वातावरण असतं, सगळ्यांना लागतील तेवढ्या बांगड्या भरल्या जातात. आत्ता ज्या मावशी बांगड्या भरून गेल्या त्यांनी जवळजवळ 2.5 डझन बांगड्या भरलेल्या आहेत, एका हातात अडीच अडीच डझन. आणि आता ह्या ज्या वहिनी बांगड्या भरत आहेत त्या जवळजवळ एका हातात 2-2 डझन बांगड्या त्या भरतायत.
जेवढ्या बसतील तेवढ्या हातात भरायच्या, परत परत नाही ना काढायच्या, परत थोडं काढून नाही ठेवायच्या, कंटिन्यू फुटूस तर.
कसं काय हँडल होतं त्यांना, खरंच विशेष आहे, खूप कौतुक आहे. एक जरी बांगडी हातात असली तरी समोरचं काम सुचत नाही अशी परिस्थिती असती आमच्यासारख्या. म्हणजे मला तर तीच परिस्थिती आहे, मला बांगडी हातात जास्त असलेली सहन होत नाही.
किती भरल्या आता या?
पण ह्या कंटिन्यू मावशी वहिनी ज्या मी आतापर्यंत पाहिल्या बांगड्या भरण्यात, मला जेवढं शूट करता आलं तेवढेच 2-3 मी शूट केल्या.
किती भरल्या? किती झाल्या? 2 डझन.
त्यांनी प्रत्येकीने 2-2 2.5-2.5 डझन बांगड्या भरलेल्या आहेत आणि त्या कंटिन्यू बांगड्या त्यांच्या हातात असतात. म्हणजे असं आम्ही कसं करतो, बांगड्या घालतो, परत घरी गेले की काढून ठेवतो, लग्नापुरत्या भरतो त्या. आणि डेली यूजसाठी एक किंवा जास्तीत जास्त 2-3 हातात बांगड्या राहतात, त्याच्या व्यतिरिक्त जास्त बांगड्यांनी काहीच काम सुचत नाही. आणि या सगळं रोजचं सगळ्या वहिनी मावशी रानातलं काम, घरातलं काम सगळं व्यवस्थित एवढ्या 2-2 2.5-2.5 डझन बांगड्यांनी कशा करत असतील, खरंच खूप कौतुकास्पद आहे. आणि ही आपली परंपरा आहे, हात बिना बांगड्याचा चांगला दिसतच नाही. किती सुंदर दिसतोय हात त्यांचा इतक्या सुंदर बांगड्या घातल्यानंतर. मी आणि अभिज्ञानी सुद्धा बांगड्या घातलेल्या आहेत. मला प्लेन बांगड्या खूप आवडतात. कसा वाटतो व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.